नमस्कार मैत्रिणींनो, तर दिवाळीची सुरुवात ही वसुबारसने होते. पहिला दिवा आपण वसुबारस दिवशी लावतो आणि तिथून दिवाळीची सुरुवात होते आणि नंतर येते ती धनत्रयोदशी. तर अश्विन महिन्यातील वद्य त्रयोदशी तिथीला धनत्रयोदशी साजरी केली जाते आणि धनत्रयोदशी म्हणजेच देवतांचे वैद्य धन्वंतरी देवता यांची जयंती. आणि देव आणि राक्षस यांनी केलेल्या समुद्र मंथनातून धन्वंतरी यांचा जन्म झाला. चार हात असलेल्या भगवान धन्वंतरी यांच्या एका हातामध्ये अमृत कलश, दुसऱ्या हातामध्ये जळू, तिसऱ्या हातामध्ये शंख आणि चौथ्या हातामध्ये चक्र आहे. तर यंदा 18 ऑक्टोबर रोजी आपल्याला धनत्रयोदशी आलेली आहे आणि या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे. आणि जो शुभ मुहूर्त आहे तो संध्याकाळी 5:57 नंतर पूजा करायची आहे. म्हणजे संध्याकाळी 6 वाजल्यानंतर तुम्ही किंवा 6 वाजता धनत्रयोदशीची पूजा करू शकता. तर पूजेसाठी आपली जागा अगोदर स्वच्छ करून घ्यायची, त्यावरती पाट मांडायचा आहे, रांगोळी काढायची थोडीशी खाली. रांगोळीमध्ये तुम्ही शुभ लाभ लिहायला विसरू नका. आणि सुरुवात तर दिव्याने दिवा लावायचा, दिव्याची पूजा करायची आणि पणत्यासुद्धा तुम्हाला इथं लावायचे आहेत, कारण दिवाळी म्हटलं की हा पणत्यांचाच सण. प्रत्येक दिवशी आपण पहिल्या दिवसापासून अगदी दिवाळी संपेपर्यंत रोज घराबाहेर घरात सगळीकडे पणत्यांचा उजेड होत असतो. तर इथं आता धन्वंतरी देवीचा फोटो असेल तर तो घ्या आणि जर नसेल तर तुम्ही मग तुमच्याकडे जो लक्ष्मी मातेचा फोटो आहे तो तुम्ही घेऊ शकता. जर तुमच्याकडे नसेल किंवा तुम्हाला फोटो घ्यायचा नसेल तर धन्वंतरी देवीचे तुम्ही सुपारीसुद्धा मांडू शकता. इथं फोटो नाही ठेवला तरी चालू शकतो. तर इथं कलश स्थापना आपल्याला करून घ्यायची आहे. कलशामध्ये हळदी, कुंकू, अक्षता, फूल, 1 रुपयाचं नाणं आणि सुपारी टाकून घ्यायची आहे. कलशामध्ये विड्याची किंवा आंब्याची 5 पानं ठेवायची आहे. तर लक्ष्मी प्राप्तीसाठी हा धन आपण लक्ष्मीपूजन करतो त्याच पद्धतीने धनत्रयोदशीसुद्धा त्या दिवशीसुद्धा अशीच पूजा मांडली जाते. कलशावरती नारळ ठेवायचा आणि आता आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. तर इथं सगळ्यात अगोदर आपल्याला आचमन करून घ्यायचं आहे. कोणत्याही पूजेची सुरुवात करत असताना किंवा पूजा करताना शरीरशुद्धी किंवा आपली मनशुद्धीसुद्धा तेवढीच गरजेची असते. ओम केशवायन महा, ओम नारायणायन महा, ओम माधवायन महा आणि ओम गोविंदायन महा म्हणत आपल्याला हे 4 वेळा पाणी 3 वेळा घ्यायचं आहे. चौथ्या वेळा तामणात असं सोडून द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही आचमन करून घ्यायचं आणि नंतर ते पाणी काढून घ्यायचं. आणि आपल्याला इथं आता सुरुवातीला बाप्पांची मूर्ती घ्यायची आहे आणि त्यासाठी आपल्याला अगोदर अशी विड्याची पानं ठेवा किंवा तुम्ही तांदूळ ठेवले तरीसुद्धा चालू शकतात. आता इथं 4 विड्याची पानं ठेवावी लागतात, अशी जोड विड्याची पानं ठेवायची. पानं नसतील तर तुम्ही नुसते अक्षता ठेवला तरी म्हणजे काहीतरी आसन द्यायचं. ज्यावेळी आपण देवांची स्थापना करत असतो त्यावेळी त्यावरती आपल्याला हळदी कुंकू टाकायचं तांदळावरती. तर हे बाप्पांसाठी म्हणजे जे आपण आता मूर्त्या किंवा सुपाऱ्या मांडणार आहे तर त्यांचं आसन तयार करून झालेलं आहे. तर आता बाप्पांना स्वच्छ पाण्याचा अभिषेक घालायचा, नंतर दुधाचा किंवा पंचामृताचा अभिषेक घालून घ्यायचा. ओम गण गणपती महासुरुवातीला पाण्याने, नंतर दुधाने आणि नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घालून ही मूर्ती आहे ती आपल्याला छान अशी कोरडी करून घ्यायची, स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आणि इथं आपल्याला आसन द्यायचं आहे बाप्पांना. नंतर इथं सुपारी घ्यायची आहे, धन्वंतरी देवीची तुम्ही सुपारी घेऊ शकता.
कसं धन्वंतरी देवीचा फोटो फक्त वर्षातून एक दिवशीच तो लागत असतो, त्यामुळे बऱ्याच जणांकडे तो नसतो, त्यामुळे तुम्ही इथं सुपारी घ्यायची आहे.
तर
तर अभिषेक आपण फोटोला तर घालू शकत नाही आणि मूर्ती छोटी असेल कोणाकडे तर ते घेऊ शकता तुम्ही, नसेल तर प्रतीक म्हणून सुपारी घ्यायची आहे. नंतर इथं दुसरी सुपारी घेतली आहे ते म्हणजे कुबेर. तर कुबेराचं प्रतीक म्हणून सुद्धा कुबेर देवतांचं इथं सुपारी मांडायची आहे. आणि आपल्याला इथं लक्ष्मीचं मूर्ती असेल ती घ्या, नसेल तर सुपारी तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने छान अभिषेक घालून घ्यायचा आहे सगळ्यांना आणि छान आसन द्यायचं. नंतर हळदी कुंकू अक्षता व्हायच्या, फुल व्हायचं आणि सगळ्या देवी देवतांची जे आपण प्रतीक म्हणून सुपारी घेतलेली आहे तर त्यांची हळदी कुंकू अक्षता फुलं वाहून पूजा करायची, नमस्कार करायचा. तर लक्ष्मीपूजन आणि धनतेरेस पूजा यामध्ये थोडासाच फरक असतो, त्याच पद्धतीने साहित्य किंवा तेवढ्याच ह्यानं ही पूजा केली जाते. तर धन्वंतरी देवीची पण पूजा केली, नंतर इथं कुबेर देवतांची सुद्धा पूजा करून घ्यायची आणि नंतर इथं आपण माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करून घ्यायची आहे. तर धनतेरेस म्हणजे आपण लक्ष्मी प्राप्तीसाठीच हा उपाय करत असतो, त्यामुळे माता लक्ष्मीची मूर्ती किंवा मूर्ती नसेल तर सुपारी आपल्याला अवश्य घ्यायची आहे. आता नंतर आता पूजेला आपल्या सुरुवात करायची. सगळ्या देवी देवतांची पूजा झाल्यानंतर सुरुवातीला कलश पूजन करून घ्यायचं, हळदी कुंकू अक्षता फुल व्हायचं, नमस्कार करून घ्यायचा. इथं तुम्ही जो धन्वंतरी देवीचा फोटो घेतला असेल, नसेल तर मग आपला लक्ष्मी मातेचाच फोटो मी ठेवलेला आहे, तर त्याची सुद्धा पूजा करून घ्यायची. हळदी कुंकू अक्षता फुल वाहून घ्यायचं, नमस्कार करायचा, धूप दीप जे काय आहे ते ओवाळून घ्यायचं. तर अशा पद्धतीने ही पूजा आपली करून झालेली आहे. आता नंतर म्हणजे पूजा मांडणी तरी झालेली आहे. यामध्ये तुम्ही थोडंफार पैसे सोनं असेल ते पण लक्ष्मीपूजनला तर आपण त्याचं पूजा करतोच, पण या दिवशी सुद्धा केलं जातं. वह्या ज्यांच्या व्यापाराच्या वह्या वगैरे असतात तर त्या दिवशी त्यांची पूजा सुद्धा केली जाते.
तर या दिवशी सोनं नाणं असेल किंवा चांदीच्या सोन्याच्या गोष्टी खरेदी केलेल्या जातात किंवा आपल्याला ते शक्य झालं नाही तर आपल्या घरामध्ये जे सोनं आणि पैसे आहेत ते आपल्याला इथं पूजा करायची आहे.
या दिवशी झाडू खरेदी करून आणला जातो, धन खरेदी करून आणलं जातं, एखादं नवीन भांडं असतं ते सुद्धा खरेदी केलं जातं, त्यामध्ये धन भरून ठेवलं जातं. त्याचबरोबर आरोग्य ही सुद्धा सर्वात मोठी संपत्ती मानली जात असल्यामुळं धनत्रयोदशीला धन्वंतरी जयंती आणि आयुर्वेद दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. तर भगवान धन्वंतरीची पूजा केल्यानं लोकांना शारीरिक आणि मानसिक त्रासापासून मुक्ती मिळते आणि चांगले आरोग्य मिळते. त्यामुळं धन्वंतरीची पूजा आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी केली जाते. त्यामुळं धनत्रयोदशीच्या दिवशी असे जे आपल्याकडे खडे मसाले आहेत त्यामध्ये तुळशीचं पान, लिंबाचं पान, हळद हळकून ठेवलेलं आहे, आलं आहे, त्यासोबत कोरफड आहे, कडुनिंबाचं पान, तर अशा पद्धतीचं जे खडा मसाला किंवा आयुर्वेदात मोडतं तर त्याची पूजा केली जाते. आणि या दिवशी गूळ आणि धन्याचा नैवेद्य माता लक्ष्मीला अर्पण करायचा असतो किंवा धन्वंतरी देवीला जे आपण धनत्रयोदशीची पूजा मांडतो त्यामध्ये त्या नैवेद्याला गूळ आणि धन्याच्या नैवेद्याला जास्त करून मान असतो. आणि असे सुगड तुम्ही ठेवू शकता किंवा सुगड नसतील तर वाट्यामध्ये हे धान्य ठेवलं तरी चालतं. यामध्ये लाह्या बत्ताशे असतात, गहू असतील, मूग असतील, जे अखंड धान्य असतं त्यासोबत धन आहेत तर ते ठेवायचं आहे. आणि जे धने आहेत ते आपल्याला ना जे लाह्या बत्ताशा आणि आपण धने ठेवतो तर ते सगळ्या देवांना असं आपल्याला व्हायचं आहे. जे आपण इथं देवी देवतांच्या मूर्ती किंवा फोटो ठेवलेले आहेत, जे आपण पैसे वगैरे ठेवलेले आहेत तर त्या ठिकाणी आपल्याला हे सगळं वाहून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही धनत्रयोदशी दिवशी ही पूजा करू शकता. आणि या दिवशी यमदीपदानसुद्धा केलं जातं. कणकीमध्ये थोडीशी हळद मिसळायची, त्याचा एक दिवा करायचा आणि तो दिवा आणि दोन मुटके केले जातात. तर दिव्यामध्ये काही जणी ठिकाणी 5 वाती लावतात किंवा काही ठिकाणी एक लावतात, तुमच्याकडे कशी पद्धत आहे. आणि तो दिवा दक्षिण दिशेस ठेवला जातो. आणि आपल्याकडं म्हणजे अपमृत्यूचं जे भय असतं ते टळावं यासाठी यमदीपदान दिलं जातं. तर अशा पद्धतीने तुम्ही धनत्रयोदशीची पूजा करू शकता. यमदीपदानसुद्धा आपल्याला आपली ही पूजा मांडून झाली की सायंकाळच्याच वेळेला म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला हे यमदीपदान करायचं आहे. दिवा आपल्याला आपल्या दरवाजाच्या बाहेर दक्षिण दिशेस दिव्याचं तोंड होईल अशा पद्धतीने ठेवायचं. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल व्हायचं, नमस्कार करायचा आणि आपल्याला प्रार्थना करायची आहे की जे आमच्यावरती अपमृत्यूचं भय असेल किंवा ते संकट असेल तर ते येऊ नये किंवा ते संकट टळावं असं आपल्याला यमाला प्रार्थना करायची आहे. छान अशी माता लक्ष्मीची आरती वगैरे आपल्याला बाप्पांची आरती करून घ्यायची. आणि या दिवशी आपण झाडू खरेदी करून आणू शकता किंवा धन वगैरे. आणि या दिवशी 13 दिव्यानं ओवाळायची एक पद्धत आहे. तर 13 दिवा आपलं कणकेचं केलं जातात बऱ्याच ठिकाणी किंवा कणकेचं नाही झालं तर तुम्ही आपले जे घरात दिवे असतात दिवाळी लक्ष्मीपूजनमध्ये किंवा ह्याच्या दिवाळीसाठीचे दिवे आणलेले असतात त्या दिव्याने सुद्धा तुम्ही छान अशी दिवे मांडून 13 दिवे एका ताटात घ्यायचे आणि त्या 13 दिव्याने ही जी पूजा मांडली जाते तर तिथं आपल्याला ओवाळायचं आहे.
तर धनत्रयोदशीच्या दिवशी मीठसुद्धा खरेदी करून आणलं जातं आणि वास्तुदोषापासून सुद्धा तुम्हाला सुटका मिळवायची असेल तर धनत्रयोदशीला पाण्यामध्ये मीठ मिसळायचं आहे आणि त्या पाण्याने आपली घरातील फरशी आहे ती पुसून घ्यायची आहे. असं केल्यानं आपल्या घरातील वास्तुदोष दूर होतात आणि आपल्या घरात सुख समृद्धी येते असं मानलं जातं. त्यामुळं धनत्रयोदशीच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी अवश्य मीठ आपल्याला खरेदी करायचे आहे. त्यामुळं माता लक्ष्मी त्यांच्या भक्तावर आशीर्वादाचा वर्षाव करते आणि घरात आनंद आणि सौभाग्य आणते असं सांगितलं जातं. तर हे 13 दिवे तुम्ही कणकेचे करू शकता किंवा तेलाच्या वातीचे शक्य झालं तर ते घ्यायचे आहेत. असे एका ताटामध्ये हे दिवे घ्यायचे आणि ह्या दिव्याने आपल्याला इथं पण ओवाळायचं असतं. तर हे दिवे ओवाळून झाल्यानंतर काही दिवे तुम्ही इथं पूजा मांडलेली आहे तिथं ठेवू शकता, काही दिवे तुम्हाला घराच्या बाहेर, काही दिवे त्यातले तुम्ही तुळशीजवळ, अशा पद्धतीने हे दिवे सगळीकडे ठेवायचे आहेत. तर अशा पद्धतीने धनत्रयोदशीची पूजा तुम्ही करू शकता. व्हिडिओ आवडला असेल आणि उपयोगी किंवा महत्त्वाचा वाटला असेल तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.